जादुई संगीत. कोणे एकेकाळी एका गावात उंदरांचा फार सुळसुळाट झाला होता. जिथे बघावे तिथे लहान मोठे उंदीर दिसायचे. हे उंदीर फार नासाडी करायचे. शेतातील पिके, घरात, दुकानात साठवलेले धान्य फस्त करून टाकायचे. कपाटातले कपडे कुरतडून टाकायचे. गावातल्या लोकांचं खूप नुकसान झालं आणि चालूच होतं. लवकरच तिथे दुष्काळ वाटावा इतकी भयंकर परिस्थिती ओढवली असती. इतक्या मोठ्या संख्येने उंदीर झाल्यामुळे त्यांचा बंदोबस्त कसा करावा हेही त्या गावच्या पंचायतीला समजत नव्हते. एक दिवस एक रंगीबेरंगी कपडे घातलेला पावा वाजवणारा माणूस त्या गावात आला. त्याने गावाच्या पंचायतीला मी उंदरांना नाहीसे करीन असे आश्वासन दिले आणि त्या बदल्यात हजार सुवर्ण मुद्रांची मागणी केली. गावातल्या लोकांना त्याचे चित्रविचित्र रंगीत कपडे पाहून तो उंदरांना नाहीसे करेल यावर विश्वास बसत नव्हता. पण त्यांचे बाकी उपाय काही चालले नव्हते. त्यामुळे त्या माणसाला एक संधी द्यायला काय हरकत आहे असे वाटून त्यांनी होकार दिला. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे तो माणूस आपल्या पाव्यावर एक खूपच आकर्षक धून वाजवत गावातून फिरायला लागला. आणि आश्चर्य, तो गावातल्या रस्त्यावरून गल्ल्यामधून पावा वाजवत जायला लागला तसे प्रत्येक घरातून उंदीर बाहेर पडून त्याच्या मागे तो फिरेल तिकडे जायला लागले. त्याच्या मागे उंदरांची रांगच लागली. गावातले सर्व लोक आश्चर्यचकित होऊन ही अनोखी मिरवणूक पाहायला लागले. गावातल्या सगळ्या रस्त्यावरून फिरून झाल्यावर तो माणूस गावाच्या बाहेर निघाला आणि नदी किनारी गेला. त्याने नदीत प्रवेश केला तसे सगळे उंदीर त्याच्या मागे नदीत गेले आणि पाण्यात बुडाले. तो गावात परत आला. सर्वांनी टाळ्या वाजून त्याचे कौतुक केले. त्याने सर्वांना अभिवादन केलं आणि गावच्या पंचांसमोर जाऊन आपल्या ठरलेल्या पैशांची मागणी केली. आता गावातले सगळे उंदीर मरून गेले होते. त्यामुळे पंचांच्या मनाला याला इतके पैसे द्यायची काय गरज असा विचार आला. त्याला पैसे कमी दिले तरी उंदीर परत थोडीच येणार होते. त्यांनी फक्त शंभर सुवर्ण मुद्रा त्या माणसाला दिल्या. तो माणूस त्यांच्याशी चिडून भांडला, पण काही उपयोग झाला नाही. ते म्हणाले, तू फक्त पावा वाजवलास, तेवढ्यासाठी कोणी हजार मुद्रा घेत असतं का? आम्ही एवढेच देऊ शकतो.
तो माणूस नाराज होऊन निघून गेला आणि सगळे उंदीर गेल्याच्या आनंदात सर्वजण आपापल्या कामाला लागले. दुपारी सर्व मोठी माणसे शेती, दुकाने अशा कामात व्यस्त असताना तो माणूस परत गावात आला. यावेळी एक वेगळीच पण तितकीच सुंदर धून वाजवत तो पुन्हा गावात फिरला. मागच्या वेळी जसे उंदीर त्याच्या संगीताच्या जादूने त्याच्या मागे फिरत होते, तसंच यावेळी गावातली सगळी लहान मुले त्याच्या मागे मागे जायला लागली. गावातले लोक घाबरून जमा झाले. आता उंदरांसारखाच हा आपल्या मुलांना सोबत घेऊन मारू शकतो या भीतीने त्यांनी त्याला थांबवले आणि त्याची क्षमा मागितली. त्याला त्याच्या उरलेल्या नऊशे सुवर्ण मुद्रा देऊ केल्या, पण तो माणूस आता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने दहा हजार सुवर्ण मुद्रांची मागणी केली. गाववाल्यांसमोर त्याचं ऐकण्यावाचून काही पर्याय नव्हता. त्याने मुकाट्याने त्याला दहा हजार सुवर्ण मुद्रांची थैली दिली आणि पुन्हा क्षमा मागितली. त्याने आपल्या जादूमधून मुलांना मुक्त केले आणि तो त्या गावातून निघून गेला.